वॉटर सोल्युबल डाग जे आहेत ती आतनं फणीतनं चालू होते आणि नंतर बाहेर येऊन वॉटर सोल्युबल डाग सगळं तेलकट तेलकट पडणार. जास्त जर तेलकट डाग पडलं तर अजिबात एक्सपोर्टला माल जाणार नाही. वॉटर सोल्युबल असं तेलकट तेलकट डाग दिसते. तर केळीच्या घडावर आता नवीन एक समस्या शेतकऱ्यापुढे निर्माण झाली या की तेलकट तेलकट डाग फणीव पडायला लागले ते आतमध्ये. घड आपला वेन झाल्यानंतर म्हणजे थोडक्यात कमळ वेन झाल्यानंतर 15-20 दिवसानं कोणाच्या 1-1.5 महिन्यानंतर कोणाला माल तुटून जायला लागल्यावर एक डाग जास्त पडायला लागले ते. तेलकट डागामुळे अशी अडचण येते की तुमचा एक्सपोर्टला माल जाणार नाही. जर जास्त जर तेलकट डाग पडलं तर अजिबात एक्सपोर्टला माल जाणार नाही. तर आता ही तेलकट डाग कशामुळे येते ते बरं आलं तर ह्याला कंट्रोल कसं करायचं त्याच्या संबंधितचा आपला आजचा व्हिडिओ राहणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. आजचा व्हिडिओ लय महत्वपूर्ण राहणार आहे. शेतकऱ्याच्या आतापर्यंत आपण केलेला कष्ट थोडक्यात म्हणजे ह्या डागामुळे सुद्धा आपलं आपल्या खिशात येणारं पैसे चार पैसे तर ते येणार नाहीत आपलं जर दुर्लक्ष राहिलं तर. आज त्याच्या संबंधित सांगणार आहे की आपल्या केळीच्या घडावर एक ठिपक्या म्हणून रोग पडल्यावर थोडक्यात पडतो, शेतकऱ्यांना ओळखता येत नाही. तर आमच्या ह्या प्लॉटमध्ये आपल्याला जास्त डाग कुठं सापडणार नाही, मी हुडकून घड काढले ते एक दोन थोडक्यात बरं का. आता चालूच्या टाइमला पावसाळ्यात बरेच जण की इतकं डाग आले ते, भरपूर डाग आले ते. आता ती वॉटर सोल्युबलचं डाग आहेत. वॉटर सोल्युबलचं डाग म्हणजे हवामान खराब असल्यानंतर सारखा पाऊस चालू आहे, हवामान म्हणजे असं कधी बी ऊन पडतंय नॉर्मली आणि पाऊस सारखा झिरमीर झिरमीर पाऊस राहतो या, त्याच्यामुळे ही वॉटर सोल्युबलचं डाग आहे तर ती घडावीत येतं. ह्या डागामुळे अडचण काय येते, ही डाग जर 10, 20, 30% असेल तर चालतंय, ही डाग जर 50-60% पुढे जर गेलं तर तुमचा माल एक्सपोर्ट होणारच नाही 100%. तर आता तुम्हाला समजलं की ही डाग कशामुळे येते, ही डाग दिसते ते कसं ती तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर ही डाग कंट्रोल कसं करायचं त्याच्या फवारण्या सांगतो तुम्हाला. त्यामुळे व्हिडिओ आपला स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर परत तुम्हाला अपूर्ण माहिती भेटून जाईल. आणि तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब बी करून घ्या. सबस्क्राईब जेवढं वाढतील तेवढं शेती संबंधीचा व्हिडिओ देण्याला मला बी जरा तुमच्याकडनं प्रेरणा मिळेल. तर आता तुम्हाला मी वॉटर सोल्युबल डाग दाखवतो. आता ही नॉर्मल आपल्यात लय झाले 1, 2, 3% तुम्हाला इथं टिपका दिसत असेल बघा. होय, वॉटर सोल्युबल असं तेलका तेलका डाग दिसते तर फणीच्या आतमधून चालू होते. तर आता आपल्या लय नॉर्मल चालू आहे बरं का, या फणीत बी दाखवतो तुम्हाला. हो, इथं बघा लय नॉर्मल म्हणजे ही 1-2% ही 1 ते 2% आहे फक्त. आता बरेच जण केळाच्या असं साईडने असं वॉटर सोल्युबल डाग आले, तुम्हाला आपल्या घडा कुठं दिसते ते का साईडला? हो, इथं कुठे दिसते ते? हे आतून चालू होते. तर वॉटर सोल्युबल डाग जे आहेत ते आतनं फणीतनं चालू होते आणि नंतर बाहेर येऊन वॉटर सोल्युबल डाग सगळं तेलकाट तेलकाट पडणार आणि पुढं अडचण येणार त्याची मालाला एक्सपोर्टला. आपल्यात लय झाले 1-2% आहे. आता सगळ्यांच्या आता मला शेतकऱ्यांना मेसेज येते की लय भरपूर डाग पडले ते वॉटर सोल्युबलचं, तरी ही डाग आपल्याला कंट्रोल करायची येतं. तुम्ही आतून तुमच्या केळ्याच्या आतमधून बघा, जर आतून चालू झालं असेल तर बाहेरनं लवकर फवारणी घेऊन कसं कव्हर करायचं ते तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात पहिल्यांदा तुमचं वेन जर झाली असेल प्लॉटची, आणि मी औषध सांगतो की नाही, तुम्ही कुठल्या बी म्हणजे कुठल्या बी स्टेपला मारू शकता. तुमच्या आता वेन झाल्यानंतर एक 15-20 दिवसांना मारू शकता किंवा तुमचा माल एक महिना दीड महिना झाला असेल तेव्हा मारू शकता. भरपूर शेतकऱ्याचं कन्फ्युजन होते आणि सगळ्यांना मला टायमिंग द्यायला म्हणजे टाइमच नाही मला सगळ्यांसाठी एवढा, कारण काय विषय होतोय सगळीकडनं मेसेज आहे टायमावर रिप्लाय भेटत नाही, त्यामुळे तर मी व्हिडिओ बनवतो ना. तर आता तुम्हाला सांगतो की ही डाग कसं कंट्रोल करायचं. सगळ्यात स्टार्टला वेन झाल्यानंतर नॉर्मली आपल्याला पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आपल्याला परलं म्हणून येतंय लिक्विडमध्ये, थोडक्यात 22 टीन जाईल ती आपल्या लिटरला 1 मिली, आणि त्याच्यासोबत आपल्याला डेसिस 100 स्प्रे घ्यायचा आहे. परलं न काय होणार आहे, जी तेलकट डाग आहे वॉटर सोल्युबलचं बुरशी आहे त्या ती आपल्या घाटावाल्या निघून जाणार आहे, त्या पोपटी कलरचं केळ आपलं एक नंबर होणार आहे. आणि डेसिस 100 ना आपल्या घरावर मच्छर येणार नाही, तर स्पॉट पूर्णपणे निघून जाणार आहे. तर परलचा रिझल्ट जबरदस्त आहे, लिक्विड 22 टीन आहे, थोडक्यात एक नंबर रिझल्ट आहे, म्हणजे एक नंबर रिझल्ट. आणि फवारणी करताना घडावर तुषार पाडायचं, लय डाग पाडायला नाहीत. आता परलची फवारणी घेतल्यानंतर दुसरी आपल्याला बदलून फवारणी घ्यायची. प्रत्येक फवारणीत आपल्याला गॅप ठेवायचा एक 5-6 दिवस. पावसाळ्याचा टायमिंग आहे 4 दिवस सुद्धा गॅप आपल्याला ठेवला तरी काय अडचण नाही. कधी 6 दिवस पाऊस जास्त पडला तर आपल्याला फक्त ते घडात पाणी असल्यावर मारायचं नाही, थोडं घडातनं पाणी नितळलं की आपल्याला स्प्रे ठेवायचा आणि स्प्रे दाट मारायचा नाही, फक्त नॉर्मल तुषार उडवायचं. मग आपल्याला गॅप देऊन काय करायचं माहिती आहे का, आता 15-20 दिवस नंतर ही स्प्रे घेऊ शकता. स्टार्टला काय लगेच येत नाही वॉटर सोल्युबल डाग, 20-25 दिवस झालं की जसं घड मोठं होतेल तसं डाग यायला चालू होते. तर ह्या टाईपला तर डाग जास्त त्रास देतोय. आता ही केळी लय झाली एक महिना ते 1.25 महिन्यात आपली द्यायला येणार आहे, ह्याच्यावर लय त्रास देते. तर ह्या टायमिंगला मला ॲमिस्टार टॉप आणि कॉन्फिडर सुपर ही बेस्ट फवारणी. वॉटर सोल्युबल डाग असू द्या, तुमचं तांबोरे असू द्या, तांबोरे सुद्धा ह्यानी कव्हर होतो. तर आमिस्टार टॉप तुम्हाला लिटरला अर्धा मिली आणि तुम्हाला कॉन्फिडर सुपर जी आहे ती लिटरला अर्धा मिली, अशा दोन्ही फवारणी घ्यायची. त्या दोन्ही फवारणीनं तुमचं वॉटर सोल्युबल डाग सुद्धा कव्हर होणार आहे. आता ही फवारणी घेतल्यानंतर आपण फक्त वॉटर सोल्युबलच्या तुम्हाला असल्या बेस्ट फवारणी सांगत आहे की ना आज. आता आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही काय म्हणचाल, तुम्हाला ह्या गडावर दिसतोय कुठं वॉटर सोल्युबल डाग?
त्या घडावर तुम्हाला वॉटर सोल्युबल डाग कुठं दिसणारच नाही. आता पाऊस पडला, हे पाणी आहे ना, तुम्ही म्हणता हे वॉटर सोल्युबल डाग आहे काय, हे पाऊस पडला आहे, पण आता तरी आपण शूटिंग काढायला आली, कारण की शेतकऱ्याचं जी मला यायला लागले ते कॉलेजमध्ये वॉटर सोल्युबल डागाबद्दलचं, ते आज काढून टाकायचे. आपल्या प्लॉटवर काढ नाही वॉटर सोल्युबल डाग 1-2% आहेत, कारण माझ्या आतापर्यंत 5 फवारण्या झाल्या त्या घडाच्या. वेन होऊन आपल्या इथे एक 30 ते 35 दिवस म्हणजे 40 दिवसाच्या आसपास कंप्लीट झाले ते, कुठं म्हणजे जास्त झाले ते, कुठं कमी झाले ते, थोडंफार कमी जास्त कमी जास्त होतं, वेन उन्हाळा असल्यामुळं मागं पुढं झालेलं आहे फक्त. आणि माल आपला जास्तीत जास्त हार्वेस्टिंगला आला पाहिजे तर 70 ते 75 दिवसात बरं, म्हणजे 30 आणि 30 60, 2 महिनं आणि वर थोडं एक 10-12 दिवसात आपला माल 100% हार्वेस्टिंग आलाच पाहिजे. तर आता तुम्हाला दुसरी अजून फवारण्या सांगतो वॉटर सोल्युबलच्या. आता अजून एक वॉटर सोल्युबल सगळ्यात बेस्ट जर फवारणी म्हणलं तर आपला शेतकरी कधी त्याकडे बघत नाही, फवारणी किरकोळच आहे म्हणजे लक्षात येत नाही. आपण कस्टोडिया, आदमा कंपनीचं कस्टोडिया आपल्या लिटरला 1 मिली आणि त्याच्यासोबत आपल्याला टाटा मेडा लिटरला 1 मिली अशी फवारणी घ्यायची. कस्टोडियानं सुद्धा वॉटर सोल्युबल डाग अजिबात येणार नाही, तर तांबेर असेल तर सुद्धा तांबेर सुद्धा कंट्रोल होणार आणि रिझल्ट टॉपचा भेटणार. आज जी तुम्हाला फवारणी सांगत आहे ती माझ्या प्लॉटवर मी फवारणी घेतलेल्याचा अनुभव आहे. वॉटर सोल्युबल डाग तुम्ही स्वतः बघत आहे, दिसते ते कुठं. चला, ही कस्टोडिया मारल्यानंतर अजून कुठल्या फवारण्या येत्या. आता ही फवारणी घेतल्यानंतर मी तुम्हाला एक 5-6 दिवसाचा गॅप टाकायचा आणि नंतर काय आहे, एखाद्या तुम्ही परलं मागं राहिलेलं आहे आपलं किंवा दुसऱ्या आपण फवारणी घेतलेली कुठली, ती अशी रिटर्न फवारणी घेऊ शकता बालटून पलटून बरं का. ती काय फवारणी फेकून द्यायची नाही, तर ती आपल्याला डबल गढाव फवारणी घ्यायची ते, एक झालं की एक आलटून पलटून. आता आपल्याला अजून एक फवारणी तुम्हाला सांगतो, स्कोर बी आहे. स्कोरनं सुद्धा स्पॉट जे येतं ती कमी होते. तर स्कोर आपल्याला लिटरला अर्धा मिली वापरायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला कॉम्प्युटर सुपर सुद्धा तुम्ही लिटरला अर्धा मिली वापरू शकता. स्कोरनं सुद्धा डाग भरपूर कंट्रोल होते ते. आता प्रत्येकाचा नंतर गॅप ठेवायचा आणि प्रत्येक फवारणी आपली त्यात गॅप राहिला पाहिजे 5-6 5-6 दिवसाचा गॅपिंग राहिल्यानंतर आता प्लॉटच्या बाहेर आला, बाहेर येतोय आपण, बाहेर आल्यानंतर तुम्हाला डाग दिसते ते कुठं वॉटर सोल्युबल. वॉटर सोल्युबल नाही, मच्छर सुद्धा डाग तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये भरपूर कमी दिसणार आहे. आता बरेच जण प्रश्न येतात की मच्छरचं डाग पडते तर मच्छर डाग पडते. पावसाळ्या काळामध्ये मच्छर जरा जास्त राहते आणि उन्हाळ्याच्या काळामध्ये जरा मच्छर कमी येते. नॉर्मल नॉर्मल स्पॉट आणि वॉटर सोल्युबल आपल्या शेतकऱ्यांच्या जे आता डाग आले ते 10-20-10-20% त्याने जास्त टेन्शन घेऊ नका. ते डाग पुढं तसं थोडं नॉर्मल कमी होते फवारणीनं, जास्त काय कमी होत नाही तर. आणि फक्त की टेन्शन फक्त घेऊ नका, कारण की डाग 100% कमी होणार असं काय डाग राहते ते असं नाही. फक्त आपण एवढी काळजी घ्यायची की आपल्या जी घडाव हे आहे ती डाग जास्त येणार नाही, एवढी काळजी घ्यायची. जास्त आल्यानंतर डाग जर आलं की तुम्हाला पुढं पुढं नंतर 100% अडचण येणार आहे, त्यामुळे एवढी काळजी घ्यायची. वॉटर सोल्युबल डाग म्हणजे लय डेंजर आहे. तर आता ही फवारणी करत असताना अजून तुम्हाला एक बेस्ट फवारणी सांगतो. BSF कंपनीचं मिरियन टॉप रिझल्ट म्हणजे टॉप रिझल्ट. घडाव तांबेरे असू द्या, स्पॉट असू द्या, वॉटर सोल्युबल काय दिसणार नाही. तर मिरेऑन आणि मिरेऑनमध्ये सुद्धा आपल्याला कॉन्फिडर सुपर ॲड करायचं. कॉन्फिडर सुपर प्रमाण सांगायचं राहिलं बरं का मला. कॉन्फिडर सुपर आपल्याला लिटरला अर्धा मिली वापरायचं आणि आपल्याला बेस कंपनीचं मिरॉन जे आहे ते आपल्याला 20 लिटरच्या पंपाला फक्त 7 ml वापरायचं आहे. फक्त 7 ml वापरायचं. जास्त 7 ते 8 ml, त्याच्यावर जास्त आपल्याला डोस द्यायचा नाही. जास्तीत जास्त 7च ml वापरा लिटरला. तर ही अशा फवारणी घ्यायची. तर ह्या फवारणीमुळे तुमच्या घडावर वॉटर सोल्युबल डाग अजिबात येणार नाही. तर आणि फाण्या मर्यादित ठेवा. पुढे जाऊन फाण्या कमी असल्या तर चिलिंग अजिबात येणार नाही, लवकर माल फुगल. तर आता ही फवारणी घेतलेली आहे ना मी एवढ्याच आतापर्यंत मी वॉटर सोल्युबल डागाला फवारणी घेतली. तर ह्याच्या पलीकडे मी कुठली फवारणी घेतली नाही. तुम्ही प्लॉटर बघू शकता, आपल्या वॉटर सोल्युबल तुम्हाला 1 ते 2% फक्त गावाला एवढ्या पावसाळ्या टायमिंगमध्ये. तर एवढी शेतकऱ्यांनी काळजी घ्या. तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त आजचा शेअर करा. आणि केळीच्या बॉक्सचा रेट बी तुम्हाला सांगतो. आमच्या भागात केळी बॉक्स रेट 26 रुपये टॉप माल, टॉप क्वालिटीचा मालाचा रेट आहे. 13 किलोच्या पॅकिंगचा रेट आमच्या इथं जे आहे ते 23 ते 24 रुपये आहे. आणि चांगला 13.5 किलो 14 किलो जी पॅकिंग होते त्याचा 26-27 रुपयेपर्यंत रेट आहे. आता तुमच्या भागात केळीचा काय रेट आहे बॉक्सचा ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कॅरेटचा रेट जे आहे ते आमच्या भागात टॉप माल म्हणलं तर 10 रुपयाच्या आता इथं, खोडवा 4 आणि 5 रुपये चालू आहे, जास्तीत जास्त 6 रुपये. आता ते रेट कमी आहे तर जळगाव साईडला माल जास्त बॉक्स माल आहे ती कमी ह्याच्या रेटमध्ये भेटायला लागले व्यापाऱ्यांना, त्यामुळे रेट कमी येतं. तुमच्या भागातला रेट करून रेट किती येतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ बी कसा आहे आपला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. जय जवान जय किसान.